शासनाच्या वतीने आता मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना ही योजना राबविली जात आहे. या योजनेअंतर्गत पात्र व्यक्तींना देवदर्शन करण्यासाठी 30,000 रुपये अनुदान मिळणार आहे. हे 30,000 रुपये अनुदान कसं मिळणार आहे, यासाठी पात्रता काय आहे, कागदपत्रे कोणकोणती लागतात, या संदर्भातील GR म्हणजे शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला देखील या योजनेचा लाभ मिळू शकेल. अनेकांना देवदर्शन करण्याची इच्छा असते, परंतु त्यासाठी खर्च येतो. यामुळे अनेक जण इच्छा असूनही देवदर्शन करू शकत नाहीत. मात्र आता ही इच्छा शासन पूर्ण करणार आहे. ज्यांना देवदर्शन करायचे आहे त्यांना यासाठी 30,000 रुपये अनुदान मिळणार आहे. शासकीय अनुदान म्हटल्यावर नक्कीच योजनेचा लाभ घेण्यासाठी अनेकांना इच्छा असते. मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजनेसाठी जी पात्रता आहे ती अशी आहे. लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे. नागरिकांचे वय कमीत कमी 60 किंवा त्यावरील असावे. अर्जदाराचे उत्पन्न 2,50,000पेक्षा जास्त नसावे. अशा प्रकारचे पात्रतेचे निकष आहेत. या पात्रतेचे नागरिक मुख्यमंत्री देवदर्शन योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. कोणत्या नागरिकांना मिळणार नाही या योजनेचा लाभ, जाणून घेऊयात या संदर्भातील माहिती. ज्या कुटुंबातील व्यक्ती कर भरते, टॅक्स भरते, अशा कुटुंबातील सदस्य या योजनेसाठी पात्र नसणार आहेत. तुमच्या घरामध्ये कोणत्याही व्यक्तीकडे चारचाकी वाहन असेल तरी देखील तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक असलेली कागदपत्रे जी आहेत ती अशी आहेत. लाभार्थीला मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. लाभार्थ्याकडे राशन कार्ड असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला, जर हे कागदपत्र नसेल तर 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला यापैकी एक डॉक्युमेंट्स, एक कागदपत्र असणं गरजेचं आहे. उत्पन्नाचा दाखला लागेल. हे डॉक्युमेंट्स नसेल तर पिवळे किंवा केसरी राशन कार्डसुद्धा या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला म्हणून वापरता येईल. त्याचप्रमाणे अर्जदाराचं वैद्यकीय प्रमाणपत्र देखील असणं आवश्यक आहे. जवळच्या नातेवाईकांचा मोबाईल क्रमांक, योजनेच्या नियमवाटी पाळणार असल्याचे हमीपत्र. आता या योजनेची निवड जी आहे ती कशी होणार आहे, तर मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक कोटा निश्चित केला जाणार आहे. अर्ज जर निश्चित कोट्याच्या वर आले तर अशा सर्व अर्जांची संगणिक पद्धतीने लॉटरी काढण्यात येईल. या लॉटरीमध्ये ज्या अर्जदारांची निवड होईल त्यामधील नागरिकांना मुख्यमंत्री देवदर्शन योजनेसाठी पात्र ठरवण्यात येणार आहे. जे उर्वरित अर्जदार असतील ते प्रत्यक्ष यादीमध्ये असतील. समजा एखाद्या अर्जदाराची निवड होऊन देखील त्याला ऐनवेळी दर्शनासाठी जाता आले नाही तर प्रत्यक्ष यादीतील अर्जदारांना संधी देण्यात येईल. सविस्तर माहितीसाठी मुख्यमंत्री तीर्थ योजना संदर्भातील हा जो GR आहे तो तुम्ही संपूर्ण बघू शकता. GR संदर्भातील माहितीची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही योजना कशी आहे हे जाणून घेऊ शकता. त्याचप्रमाणे GRची देखील माहिती मिळवू शकता. धन्यवाद.